आडगाव येथे पिण्याच्या पाण्यासाठी ग्रामस्थांनी सरपंच व ग्रामसेवकाला ग्रामपंचायत कार्यालयातच कोंडले राज्यात उन्हाचा तडाखा वाढायला सुरुवात झाली असून पिण्याच्या पाण्याची समस्या दिवसेंदिवस डोकेवर काढत आहे नाशिकच्या येवला तालुक्यातील आडगाव या ठिकाणी गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून ग्रामपंचायतीने पाण्याचा पुरवठा न केल्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी सरपंच ग्रामसेवक यांना ग्रामपंचायतीच्या कार्यालयातच कोंडून घेतले आहे जोपर्यंत पाणीपुरवठा सुरळीत होणार नाही तोपर्यंत कार्यालयाचे कुलूप खुलणार नाही असा पवित्रा ग्रामस्थांनी घेतला मात्र ग्रामस्थांच्या गावांच्या पाणीपट्ट्या थकीत असल्यामुळे अडतीस गाव पाणीपुरवठा योजनेचे बिल न देऊ शकल्याने पाणीपुरवठा खंडित करण्यात आले असल्याची माहिती ग्रामपंचायत प्रशासनाने दिली आहे स्टार टू महाराष्ट्र न्यूज मुख्य संपादक साकीर शेख आसी केवला अडतीस गाव पाणी पुरवठ्याची थकबाकी या झालेली आहे पण इतर इथल्या काही कनेक्शन धारकांनी आज त्यांची जास्त थकबाकी असल्यामुळे आपण पाणीपट्टी अडवतीस गाव पुरवठा पाणी पुरवठ्याला भरू शकलो नाही आणि त्यामुळे अडवतीस गाव पाणी आणि मार्च निमित्त पाणी बंद केलं असल्यामुळे हा प्रॉब्लेम होत त्यांनी पाणी सोडल्यानंतर आपलं इथं पाणी वाट आपल्या इथे गाव पाणी पुरवठा योजनेअंतर्गत पाणी पुरवठा होत असतो परंतु तीन लाख पंच्याऐंशी हजार रुपये चुकीत असल्यामुळे पाणी पाणीपुरवठा योजने रेग्युलर पाणीपुरवठा होत नसल्यामुळे देखील पाणी टंचाईला लोकांना सामोरे जावं लागत आहे आणि बरेच नळ कनेक्शन धारक जे आहेत ते थकबाकीमध्ये आहेत आणि जर लोकांनी याच्या बाबतीत वसुलीच्या बाबतीत सहकार्य केलं तर नियमित पाणी पुरवठा करणं शक्य होईल आडगाव चौथवा ग्रामपंचायत आडगाव चौथवा येते मी दौलत माळी गेल्या अकरा दिवसापासून पाणी नाही आहे ग्रामपंचायतनी सोडलेलं तर पाणी लवकरात लवकर सोडण्यात यावं ही आमची कळकळीची विनंती दुसरी गोष्ट गेल्या अकरा दिवसापासून रेशन आलेलं आहे तर प्र जनतेच्या घरामध्ये रेशन वाटप केलेलं नाहीये ग्रामपंचायत म्हणते का आम्ही जो स्वस्त दरात वाटेल त्याला आम्ही रेशन देऊ तो निर्णय लागत तुम्ही बाजूला ठेवा पण गोरगरीब जनतेच्या घरी आज पाडवा सण आलेला आहे या पाडव्यासाठी कोणाच येतो घरामध्ये तरी चूल फेटण्यासाठी तरी, तरी आपल्याला रेशन पाहिजे म्हणून आम्ही रेशन मागणीसाठी पण आलो होतो ते ग्रामपंचायत म्हणते का आमचं रेशन वाटप अजून नियोजन ठरलं नाहीये म्हणून आमचं म्हणणं असंच आहे का तुमचं तिकडं घोडं काही आडो पण आमच्यासाठी गोरगरीबासाठी आम्हाला रेशन हे वाटप पाहिजे पाणी आम्हाला हे वाटप पाहिजे जनतेला हे खरं मूलभूत सुविधा कोणती तर रेशन अन्न पाणी आणि लाईट निवारा हीच आमची मागणी दुसरं काहीच नाही याकरता आम्ही त्यांना ग्रामसेवक व सरपंच व ग्राम सदस्य यांना आम्ही या पाण्याचं आणि रेशनचं वाटप चालू न केल्यामुळं आम्ही त्यांना ग्रामपंचायत मध्ये कोंडून ठेवलेला आहे कुलूप लावणं आज त्यामुळे त्यांनी लवकरात लवकर त्यांनी निर्णय घ्यावा वरेशान वाटप करावं पाणी वाटप अन्यथा आम्ही नाही तर त्यांना सोडणार नाही जोपर्यंत निर्णय लागत तो नाही तो तोपर्यंत आम्ही त्यांना ग्रामपंचायत मधून सोडणार नाही गाव। या गावामध्ये पंधरा दिवस झाले पाणी नाही पाणी नाही तर त्यामुळे आम्ही या लोकांना सरपंचाला ग्रमशेवकला आम्ही आतमध्ये ठेवलं टाळ्या लावून घेतलं